नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, pmposhan म्हणजेच प्रधानमंत्री पोषणशक्ती योजना या योजनेमध्ये, ह्या केंद्र पुरस्कृत योजनेमध्ये विद्यार्थ्यांना तांदूळ म्हणजे भातासोबतच इतर पूरक आहारसुद्धा दिला जातो, ज्यामध्ये आपण जनरली विद्यार्थ्यांना अंडी, फळे, त्याचप्रमाणे चिक्की वगैरे इत्यादी पूरक आहार देत असतो. त्याच पूरक आहारामध्ये एक नवीन पदार्थाचा समावेश करण्यासंदर्भात शासनाने हे पत्र काढलेलं आहे. दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचं हे पत्र आहे. दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचं प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना स्वतंत्र कक्षाचं प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य यांचं पत्र आहे. दिनांक आहे सॉरी विषय आहे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या पूरक आहारामध्ये बेदाण्याचा समावेश करण्याबाबत. आता यापूर्वी पूरक आहारामध्ये केळी म्हणजे फळे वगैरे दिली जायची, त्याचप्रमाणे राजगिरा लाडू, शेंगदाणे चिक्की वगैरे दिल्या जायच्या. आता बेदाण्यांचा सुद्धा समावेश करण्यात येणार आहे. मित्रांनो, इथे पुढे काय म्हटले आहे बघूया. तांदळापासून बनवलेल्या पाककृतीच्या नियमित आहाराचा लाभ विद्यार्थ्यांना देण्यात येतो. तसेच सदर नियमित आहारासोबतच अन्न शिजवणाऱ्या यंत्रणांनी आठवड्यातून किमान एक दिवस विद्यार्थ्यांना फळे, सोया बिस्किट, दूध, चिक्की, राजगिरा लाडू, गूळ, शेंगदाणे, बेदाणे, चुरमुरे इत्यादी स्वरूपात पूरक आहार देण्याचे निर्देश शासन निर्णय दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार अकरा अन्वये देण्यात आलेला आहे. राज्यामध्ये सद्य परिस्थितीमध्ये योजनेस पात्र सर्व शाळांमधून आठवड्यामधून एक दिवस अंडी व केळी उपलब्ध करून देण्यात येत आहेत. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात द्राक्ष उत्पादन होत आहे. राज्यातील काही शाळा विद्यार्थ्यांना आठवड्यातून एक दिवस पूरक आहारामध्ये बेदाणे बेदाण्याचा लाभ देत आहेत. त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की प्रस्तुत योजनेअंतर्गत शासन निर्णय दिनांक दोन फेब्रुवारी अकरा मध्ये नमूद केल्यानुसार नियमित आहारासोबत आठवड्यातून एक दिवस पूरक आहार म्हणून फळे, सोया बिस्किट, दूध, चिक्की, राजगिरा लाडू, गूळ, शेंगदाणे, बेदाणे, चुरमुरे इत्यादी स्वरूपात लाभ देण्याबाबत आपल्याला आपल्या स्तरावरून पुनश्च सर्व शाळा तसेच केंद्रीय स्वयंपाकगृह संस्थांना लेखी निर्देश देण्यात यावेत. माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य यांच्या स्वाक्षरीने हे पत्र आहे. मित्रांनो, विद्यार्थ्यांना जो पूरक आहार दिला जातो त्याच्यामध्ये आता द्राक्ष उत्पादन आपल्या देश राज्यामध्ये भरपूर प्रमाणात होत असल्यामुळे बेदाण्यांचा सुद्धा समावेश होणार आहे. आठवड्यातून एक दिवस आपल्याला इतर पूरक आहारासोबतच बेदाणेसुद्धा विद्यार्थ्यांना दिले पाहिजे. ही होती आजची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.